मित्रांनो, अडाणीचं नवीन कांड बाहेर आलेलं आहे आणि हे कांड मोदींशी रिलेटेड आहे. हे कांड नेमकं काय आहे या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, नीट बघा आणि शेअर करा. अडाणीने काय केलं, अमेरिकेतली एक अझूर पॉवर म्हणून एक कंपनी आहे, ही तिथे लिस्टेड आहे स्टॉक मार्केटला, हिच्याशी गठबंधन केलं आणि तिच्यामार्फत भारतामध्ये सोलर एनर्जी बनवण्याचा प्रोजेक्ट करतोय म्हणून पैसा जमा केला, लोकांकडनं इन्व्हेस्टमेंट जमा केल्या. मग मोठ्या मोठ्या कंपन्या, रिटेल इन्व्हेस्टर यांनी सगळ्यांनी जवळजवळ 25,000 करोड एवढे पैसे यांना जमा करून दिले. आता अडाणीने जे प्रॉमिस केलं होतं की सोलर प्रकल्प मी भारतात करेल, हे कोणाच्या जीवावर केलं होतं? मोदीच्या जीवावर. परंतु भारतात नॅशनल एक कंपनी आहे, देशाची कंपनी आहे आणि ती सोलर एनर्जी तयार करते. त्यामुळे अदानीला कॉन्ट्रॅक्ट मिळायला असा प्रॉब्लेम येत होता की अदानीचं ज्या रेटवर त्याला सँक्शन करून पाहिजे होतं, परमिशन पाहिजे होती, ती मिळायला त्रास होत होता. म्हणून त्याने काय केलं, अदानीने जे 25,000 करोड अमेरिकेतून जमा केले होते त्यातले 2200 करोड ही लाच दिली भारतात आणि सेबीला चुकीची माहिती दिली या इन्व्हेस्टमेंटच्या सगळ्या आकड्यांची वगैरे सगळे लपवलं. लपवलं म्हणजे काय, सेबीमध्ये मोदीचीच लेडीज बसलेली आहे बुच म्हणून, ती सगळी त्या अडाणीचं काम करते, ती अडाणीशी संबंधित, मोदीशी संबंधित आहे. तर सेबीने हे सगळे याच्याकडे डोळेझाक केली. परंतु हे प्रकरण अमेरिकेमध्ये FBI आणि SEC त्यांच्या ज्या एजन्सीज आहेत यांना हे प्रकरण गेलं. डिपार्टमेंट ऑफ जस्टिस अमेरिकन गव्हर्नमेंटच्या याच्यामार्फत याची चौकशी 2 वर्ष चालली आणि 2 वर्षामध्ये त्यांनी असा निष्कर्ष काढला की अदानीने खोटं सांगितलं अमेरिकेतल्या इन्व्हेस्टर्सला आणि खोटं सांगून इन्व्हेस्टमेंट जमा केली आणि त्याने अमेरिकेतल्या इन्व्हेस्टर्सची फसवणूक केली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे अमेरिकेच्या एजन्सीज FBI आणि SEC म्हणतायत की अदानीने भारताची जी एजन्सी आहे SEBI, Security Exchange Board of India, हिला देखील खोटं सांगितलं. आता हे खोटं सांगितलं का त्या सेबीला सगळं माहीत आहे आणि ते डोळे बंद करतायत. डोळे बंद करून मांजर जसं दूध पितं तसं, हा उघड मुद्दा आहे, कारण हे सगळं गोलमाल मोदी अडाणीसाठी करून घेतोय. त्याच्यामुळे या 2 गुन्ह्याच्या अंतर्गत त्यांनी अदानीच्या विरोधामध्ये अरेस्ट वॉरंट जारी केलेला आहे आणि याची रिॲक्शन म्हणून आता जिथे जिथे मोदी भेट द्यायला गेले आणि तिथे अदानीला पॉवर प्रोजेक्ट मिळवून दिले, असे आफ्रिकेतले देश असो किंवा आता बांगलादेश असो, बांगलादेशमध्ये सुद्धा चौकशीचे आदेश दिलेत की हे अदानीचं डील याची चौकशी करा. असे डील आता अदानीचे कॅन्सल व्हायला लागले आणि हा अदानी याचं संरक्षण BJP करत आहे. म्हणजे बघा काय कुठल्या लेवलचं काम चाललंय की ज्याने भारतातल्या इन्व्हेस्टर्सला चुना लावला, भारतातल्या एजन्सीचा गैरवापर केला, भारतातले सरकार पाडले आणि अमेरिकेतला फक्त इन्व्हेस्टर्सला फसवलं म्हणून तिथल्या कोर्टाने अरेस्ट वॉरंट जारी करून टाकलं एजन्सीजने. भारतामध्ये मात्र याला जसं काय हा आपला जावई आहे, काही VIP आहे असं म्हणून जपणूक केली जाते. कारण अरविंद केजरीवाल, राहुल गांधी म्हणतात तसं मोदी ही अदानी आहे. म्हणजे अदानीचा जी संपत्ती आणि प्रॉपर्टी वाढतायत, ही सगळी इन्व्हेस्टमेंट वाढत आहे, याच्यामध्ये मोदींचा मोठा हात आहे. मोदी याच्यामध्ये आहे आणि Modi is the partner or owner अशा प्रकारचे जे आरोप होतात तेच याच्यातनं प्रूव्ह होतं. I hope की नवीन मोदानी जे स्कॅन्डल आहे की ज्याच्यात एका क्षणात अदानीला अटक झाली पाहिजे आणि मोदींनी रिझाईन केलं पाहिजे की याच्यात मी जबाबदार आहे म्हणून मी हे प्रकल्प त्याला मिळवून दिलेत आणि मी याला वाचवतोय. परंतु तसं न करता भाजपचे गुलाम, अंधभक्त आणि आता गोदी मीडिया पण त्या कामाला लागेल थोड्या वेळातच, थोड्या दिवसातच हे सगळं भरकटण्यासाठी. हे असं हे प्रकरण आहे. I hope this makes sense. इतरांना देखील शेअर करा.